महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी आणि पक्ष संघटना वाढीसाठी शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांच्या नेतृत्वाखाली पेण तालुक्यात शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. शिवसेना पेण तालुका यांच्या वतीने कांदळे गावात देखील सदस्य नोंदणीचं अभियान घेण्यात आला. यावेळी गावातील ग्रामस्थ तसेच तरुणांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते, विधानसभा अध्यक्ष राहुल पाटील, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, तालुका संपर्क प्रमुख यशवंत मोकल, युवासेना तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, महिला आघाडीच्या वंदना पाशीलकर, सरिता पाटील, मानसी ढवळे, विभाग प्रमुख नंदकुमार पाटील, प्रमोद घरत, विठोबा म्हात्रे, प्रवीण जाधव, पेण शहर संघटक विलास कोळी, माजी शहर प्रमुख अशोक वर्तक, माजी सरपंच मारुती कुराडे, कळवे उपसरपंच श्रीधर म्हात्रे, मायणी सरपंच प्रकाश कदम, गोरख तांडेल, निलेश तांडेल, धनेश बोरकर, मंगेश पाटील यावेळी उपस्थित होते. पेण तालुक्यात शिवसेना शिंदे गटाची घोडदौड सुरू आहे. तालुक्यातील तरुणांचा शिवसेनेकडे कल वाढताना दिसत आहे. प्रत्येक शिवसैनिकांनी सदस्य नोंदणी करावी. येत्या काळात पेण तालुक्यात शिवसेना पक्ष एक नंबरचा असेल असं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे. तसेच येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेची ताकद दाखवून देऊ. विधानसभा निवडणुकीसाठी आपला उमेदवार ठरलेला आहे, त्यासाठी आतापासूनच तयारीला लागा, असे शिवसेना तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांनी बोलताना सांगितलंय. तर प्रत्येक कार्यकर्त्याला काम करण्याची ऊर्जा मिळावी, तो सक्षम व्हावा यासाठी प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान आम्ही हाती घेतलं आहे, जेणेकरून प्रत्येक कार्यकर्त्याची नोंद आमच्या वरिष्ठांकडे राहील. येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना पक्ष एक नंबरला राहील ही आमची इच्छा आहे. आमचे नेते आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी भाकीत केले होते की जयंत पाटील निवडून येऊच शकत नाही आणि ते भाकीत खरं ठरलं आहे. आज शेका पक्ष रायगड जिल्ह्यातून हद्दपार झाला आहे, असे युवासेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांनी बोलताना सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की माझ्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणूक आपण लढवावी, परंतु महायुतीकडून मला तिकीट मिळाले तर मी देखील निवडणूक लढायला तयार आहे, असे संजय म्हात्रे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
कांदळे गावामध्ये शिवसेना सदस्य नोंदणी अभियान आपले उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे आणि तालुका प्रमुख तुषार मानकवले आणि सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ यांनी इथे हा कार्यक्रम राबवला आणि ह्या कार्यक्रमाला या गावातील आणि शिवसैनिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला असं मला दिसतोय. आम्हाला पुढचं उद्दिष्ट की ही नोंदणी करून कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यापर्यंत पोचली पाहिजे. कार्यकर्ता आपला कोण आहे हे आपल्या वरच्यासुद्धा कमिटीला कळलं पाहिजे, याच्यासाठी ही नोंदणी आहे. आणि ह्या नोंदणीचा हेतू वेगळा आहे की येणारी जी विधानसभा, येणाऱ्या ज्या इलेक्शन आहेत, ह्या इलेक्शनमध्ये आपला कार्यकर्ता सक्षम होऊन जोराने काम करून आमचा शिवसेना पक्ष कसा एक नंबरला येईल हे आमचा हेतू आहे. आणि सर्व तरुणांनी त्याचा साथ दिलेला आहे. त्या तरुणांचा पुढचा भवितव्य कसा उज्ज्वल करायचा ह्या हेतूने आम्ही हा सदस्य नोंदणीचा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि मी आपल्याला सांगेन की कालच आपण निकाल पाहिलेला आहे की TV9ला महेंद्र दलवी यांनी भाकीत केलं होतं 2-3 दिवसापूर्वी की जयंत पाटील यांची सीट येऊ शकत नाही आणि त्याही केलेलं भाकीत त्यांच्या वाणीतून खरं ठरलं आणि शेका पक्ष ह्या रायगड जिल्ह्यातून हद्दपार झाला असा आज तरी मला वाटतोय. आणि मी आपल्याला सांगेन की माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण आणि माझीसुद्धा इच्छा आहे की पुढची विधानसभा आहे तर विधानसभेला जर मला महायुतीकडून तिकीट मिळत असेल तर मी नक्की ह्या महायुतीचा तिकीट घेईन आणि सीट लढवण्यास तयार आहे.
अलिबाग मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या सूचनेनुसार आज शिवसेना पेण तालुक्यातर्फे प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान हा कार्यक्रम कांदळे येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला सर्व शिवसेना पदाधिकारी, आमचे जिल्हाप्रमुख संजय बाई, उपजिल्हाप्रमुख उद्धवसाहेब कुते, तसेच सर्व पदाधिकारी, महिला आघाडी आणि कांदले गावातील शाखाप्रमुख, ग्रामपंचायत सदस्य व सगळे तरुण मंडळींनी आज इथे सुंदर आयोजन केलं होतं आणि इथे उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटलेला आहे. आणि हाच कार्यक्रम यापुढे असा तालुक्यात, संपूर्ण तालुक्यामध्ये राबवून जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करून शिवसेनेची ताकद पेणमध्ये काय ते दाखवण्यात येईल आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पेण तालुक्यामध्ये शिवसेना हा पक्ष नंबर 1चा असेल आणि शिवसेना पक्षातर्फे आमचा अधिकृत उमेदवार ही निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेला आहे.